यानंतर महागाई संदर्भातील दुसरी बातमी. सकाळीच आपण पाहिलं होतं की केंद्र शासनाकडून आता व्यावसायिक गॅस सिलेंडरमध्ये वाढ करण्यात आली आहे. यानंतर महागाई संदर्भातील दुसरी बातमी म्हणजे एसटी महामंडळाने राज्य सरकारकडे 18% तिकीट दरवाढीचा प्रस्ताव पाठवलाय. हा प्रस्ताव एसटी महामंडळाच्या आर्थिक तुटीमुळे सादर करण्यात आलाय. तिकीट दरवाढीमुळे प्रवाशांना आर्थिक भार सोसावा लागणार आहे. सध्या 100 रुपयाच्या तिकिटासाठी 15 रुपये अधिक मोजावे लागतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. गेल्या 3 वर्षापासून एसटी तिकीट दरात कोणताही बदल झालेला नाहीये. शेवटची दरवाढ 27 नोव्हेंबर 2021 रोजी करण्यात आली होती. त्यानंतर इंधन दरात दरवाढ, कर्मचाऱ्यांचं वेतन, सुट्ट्या, भागांची किंमत अर्थात इंजिनचे पार्ट तसेच लाईव्ह टायर व लुब्रिकंट्सच्या वाढत्या किमतीमुळे एसटी महामंडळावर मोठा आर्थिक ताण पडलाय. एसटी महामंडळानं 18% तिकीट दरवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केलाय. आर्थिक त्रुटीमुळे हा प्रस्ताव मांडण्यात आलाय. प्रवाशांना 100 रुपयांच्या तिकिटासाठी 15 रुपये अधिक मोजावे लागतील. एसटी महामंडळाला सध्या दररोज 15 कोटी रुपयांचं नुकसान होतंय. या तोट्यामुळे महामंडळानं दरवाढीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलाय. दरम्यान दरवाढ मंजूर झाल्यास मुंबई पुणे प्रवास 50 ते 60 रुपयांनी महाग होण्याची शक्यता आहे. राज्यात 5 डिसेंबर 2024 रोजी नवे सरकार स्थापन होणार आहे. एसटी महामंडळाच्या प्रस्तावावर निर्णय घेण्यासाठी सरकारची मंजुरी आवश्यक आहे. निवडणुकीपूर्वी सादर करण्यात आलेला हा प्रस्ताव शिंदे सरकारनं राखून ठेवला होता. आता नवे सरकार स्थापन झाल्यानंतर या प्रस्तावावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. महामंडळानं दिलेल्या प्रस्तावानुसार 18% दरवाढ लागू झाल्यास प्रवाशांना मोठा आर्थिक भार सोसावा लागेल. विशेषतः मुंबई पुणे प्रवास तसेच इतर प्रमुख मार्गावर प्रवास महाग होईल. महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या सवलतींवर याचा परिणाम होणार नाही. दरम्यान अशाच घडामोडी तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.